काठावर मी मशाल ठेवत जातो, उजेड पेरत जातो मी, उजेड पेरत जातो. उजेड पेरला म्हणजे उजेडाचं झाड. मले सूर्य हजारो अमावस्येच्या पोटी. बघा, समजतंय का? जे नंतर खूप ग्रेट झाले ना, ते गरीबच होते. एकदम श्रीमंतामधून श्रीमंत नसतो तयार होत मित्रांनो. गरिबीला लाजायचं नसतं आणि कष्ट करायचे असतं. इथे जन्मले सूर्य हजारो अमावस्येच्या पोटी, कर्तृत्वांची सजली गाणी सदैव त्यांच्या ओठी. त्या सूर्यांच्या किरणांना मी, हो, त्या सूर्यांच्या किरणांना मी उदंड उधळत जातो, उजेड पेरत जातो मी, उजेड पेरत जातो. आणि ज्यांची गरिबी आहे ना, त्यांनी लक्ष ठेवा. माळावरच्या खडकामधून अंकुर जेथे फुटला. अरे, खडकावर सुद्धा अंकुर फुटू शकतो. गरिबीत सुद्धा खूप प्रचंड अभ्यासू मुलं जन्माला येऊ शकतात. माळावरच्या खडकामधून अंकुर जेथे फुटला, एक भरारी घेण्यासाठी राखेतून जो उठला, त्या जगण्याच्या जिद्दीला मी, हो, त्या जगण्याच्या जिद्दीला मी अखंड गिरवत जातो, उजेड पेरत जातो मी, उजेड पेरत जातो. आणि पुन्हा एकदा शेवटच्या चार ओळीत कष्टकऱ्यांच्या मुलांसाठी. कष्टकऱ्यांच्या वस्त्यांमधली ज्योत जागते रात्री. प्रशांत भाऊ, आज पण मुलं आपल्याला रात्री जागताना दिसतात, पण त्यांचं लक्ष मोबाईलमध्ये, स्क्रोलिंगमध्ये, इन्स्टावरती, फेसबुकवरती, युट्यूबवरती. पण जे जिंकणार आहेत ना, यांचं लक्ष त्याच्यावर नसतं, त्यांचं ध्येयावर लक्ष असतं. कष्टकऱ्यांच्या वस्त्यांमधली ज्योत जागते रात्री, धगधगत्या स्वप्नांना असते उजाडण्याची खात्री. या डोळ्यांचे भविष्य उज्ज्वल, हो, या डोळ्यांचे भविष्य उज्ज्वल, त्रिखंड गरजत जातो, उजेड पेरत जातो मी, उजेड पेरत जातो, उजेड पेरत जातो, उजेड पेरत जातो.